तर आता आपण आलेलो आहोत प्युअर व्हेज चायनीज कॉर्नरमध्ये. तर आपण पहिली डिश मागवणार आहात ते तुम्हाला दिसेलच. आणि इथे आम्ही लोकांनी पहिली डिश मागवलेली आहे मंचुरियन, काय मंचुरियन सूप. आणि दुसरी डिश पण मागवलेली आहे, ती आहे मंचुरियन राईस. आणि पनीर राईस मागवलेलं, पण मंचुरियन राईस त्याने पाठवलं.
पनीर नाही.
आणि तिसरी डिश आहे ती आहे पनीर चिल्ली. आणि इथे आम्ही पहिले खाऊन घेतो, त्यानंतर दिसेलच.
तर आता आम्ही जेवून निघालो. म्हणजे तिथे काय होतं, काहीतरी नाव होतं, आम्ही विसरलो. आणि डोंबिवली ईस्टला आहे, जय अंबे स्वीट कॉर्नरच्या समोरच. असं नाही आपण तिथेच बसून खायचं, घरी घेऊ, हां पार्सल घेऊन खाऊ शकतात.
पार्सल पण
थांबा, इथे झाडाला पुढे जाऊन बोलते,
तू बोल ना, उजेड आहे.
हे सांगते तिथे, हे करते तिथे.
हां.
आणि सूप पण म्हणजे लय भारी होतं. आणि नॉनव्हेज म्हणजे व्हेज घेतलेलं आम्ही लोकांनी, नॉनव्हेजला म्हणजे मागे सोडलं. सेम नॉनव्हेजसारखी टेस्ट होती, पण ते व्हेज होतं. काय पप्पा अजून काय बोलायचं आहे?
नाही.
असं
मम्मीला विचार ना कशी आवडली.
मम्मी आवडलं तुला? मम्मी हां, तुम्हाला?
चांगलं आहे.
खूप छान होतं.
<laughs>
बोल ना आता काय लागेल.
खूप छान होतं. त्याच्यात काय लागत,
खूप छान होतं खायला.
खायला पण एकदम बेस्ट होतं.
म्हणजे आज आम्ही व्हेज खाल्लं, मंगळवार आहे. नॉनव्हेज नाही खाऊ शकत होतो, पण सेम फिलिंग नॉनव्हेज सारखी आली.
सेम फिलिंग नॉनव्हेज सारखीच होती, कारण का एकदम भारी.
हा.
ब्लॉगर बोला काहीतरी.
उजेडात गेल्यावर बोलू, चला.
उजाडात गेल्यावर बोलू आपण, थांबा जरा. आणि आता आम्ही लोक चाललेलो आहोत घरी, म्हणजे चालत चालत.
जवळच आहे आमच्यापासून.
हां, आमच्या घरापासून काहीतरी 10-15 मिनिटावर असेल कम से कम.
डिमांडच्या बाजूलाच, कोपऱ्याला.
हां, देसलेपाड्यात लागतो ना आपण?
हा,
हां, देसलेपाड्याच्या इथेच आहे, जय अंबे स्वीट कॉर्नरच्या
समोर.
समोर.
समोरच. हा बोलू तर द्या, विसरायला होतं माणसाला. अजून पप्पा काय राहिले?
नाही, चांगलं.
चांगले,
खूप छान आहे. जवळ राहत असाल तर नक्की खायला या.
नक्की या. हां, खायला या, पण लय भारी टेस्ट.
टेस्ट करा. प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते, पण खूप आम्हाला तर आवडलं बाबा.
हां, आम्ही म्हणजे भरपूर ठिकाण काढलं, त्याच्या खाल्लं, त्याच्यातून आम्ही इथे गेलो ना, इथे सर्वात बेस्ट होतं. काय पप्पा?
बरोबर.
बरोबर आहे. आणि आमचा दुसरीकडे प्लॅन जायचा होता आणि आम्ही कुठे भलतीकडेच गेलो. काय मम्मी? आम्ही विचार केला पाणी पण येईल आता, मग पाणी वगैरे भरून निघालो. आता नाही म्हणजे पाणी येऊन गेलं, त्यानंतर तयारी केली आणि मग आलो. आणि ते आम्हाला ताण लागले, त्यामुळे पप्पा ने पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि ते पियत आहे.
होय.
आणि बघू आता आम्ही लोक म्हणजे काय करायचं, काय करायचं म्हणजे घरी जायचं आहे, तरी सुद्धा बघू.
आता आम्ही घरी आलो. तुम्हाला माहितीच आहे, आम्ही जेवून वगैरे तिथून निघालो आणि जेवल्याच्या नंतर गोड काहीतरी पाहिजे म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत आईस्क्रीम बटरस्कॉचचा. पप्पा इथे हसत आहे आणि आम्ही असं नाही घेतलं माझ्यासाठी, तिघंसुद्धा खाणार आहोत. मम्मी आक्रमण आईस्क्रीम घेऊन स्लो मोशनमध्ये मम्मी इथे आणि आम्ही पटकन आईस्क्रीम खाऊ, त्यानंतर ब्लॉग एंड करू, त्यानंतर तुमच्यापर्यंत माझं पोचायचं काम आहे, ते झाल्याच्यानंतर झोपणार मी, है ना. घ्या आता, गरम होते आणि मम्मी पंखा कमी करा.
ते गारटली.
<laughs> मम्मीला आमच्याला थंडी वाजते.
नाही, थंड लागतंय बाहेर.
आईस्क्रीम मारायचं चालेल.
म्हणजे थंडी चालायला लागली आता.
थंडी तुला थंड लागते ना, मग तुझं आईस्क्रीम मला असं तुझे बरोबर आहे ना, थंडी लागते ना तुला, मग मला आईस्क्रीम पाहिजे, संपला विषय.
नाही नाही, असं नाही.
आता मी पहिले आईस्क्रीम खाते, त्यानंतर भेटते.